शिक्षण घेत असताना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. कधी शाळेची अवस्था नीट नसते तर कधी शाळेला जाण्यासाठी रस्ते नसतात, तर काही ठिकाणी शिक्षकांची कमी असते. बडनेरा विधानसभा मतदारसंघात नुकताच देशाच्या स्वातंत्र्याचे अमृत महोत्सवी वर्ष साजरे केले. मात्र अद्यापही ग्रामीण भागातील अनेक गावे व वस्त्या मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित असल्याने नागरिकांना अडथळ्यांची शर्यत पार पाडावी लागत आहे. याचे उदाहरण म्हणजे भातकुली येथील जिल्हा परिषद उर्दू शाळा परिसरातील रस्ते व पूल नसल्याने पावसाळ्यात तर विद्यार्थ्यांची शाळा बुडतेच, त्यानंतरही नदी नाले ओलांडून शाळा गाठावी लागत आहे. गावापासून शाळेपर्यंतचे अंतर 1 किलोमीटर एवढे आहे. विद्यार्थ्यांना शाळा गाठण्यासाठी मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. गावातील नागरिक आजारी पडल्यास त्याला शहरालगतच्या रुग्णालयापर्यंत पोहोचवण्याकरिता मोठी जोखीम पत्करावे लागते. महिलांना सुद्धा प्रसूतीसाठी 3 महिने आधीच गाव सोडून नातेवाईकांकडे पाठवावे लागते. गावात जाण्याकरिता दुसरा रस्ता नसल्याने गावकऱ्यांच्या अडचणीत चांगलीच भर पडली आहे. गावापासून शाळेपर्यंत जात असल्याने विद्यार्थ्यांना 2 ते 3 किलोमीटरपर्यंत चिखल तुडवत शाळेपर्यंतचे अंतर कापावे लागते. विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन पावसातून जीवघेणा प्रवास करीत एका हातात पायाची चप्पल, पाठीवर दप्तर आणि एकमेकांच्या हातांची साखळी करून चिखलातून मार्ग काढत शाळेतून घरी, घरून शाळेत यावे लागते. विद्यार्थ्यांचा हा व्हिडिओ व छायाचित्र सामाजिक माध्यमांवर सार्वजनिक होताच सर्वत्र येथील लोकप्रतिनिधी व प्रशासनावर मोठ्या प्रमाणात टीका होताना दिसून येत आहे. या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेत संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी थेट येथील लोकप्रतिनिधींना इशारा दिला. एवढ्या
Name is Alia Firdaus. मैं छठी क्लास में पढ़ती हूँ. हम रोज़ इस कीचड़ के वजह से गिर जाते हैं, फिर हमें कपड़े बदलने के लिए घर जाना पड़ता है, पर हमारी स्कूल गिर जाती है और हमारे स्कूल के लिए बहुत ज़्यादा टाइम हो जाता है. प्लीज़ कृपया करके हमारा रोड, ये स्कूल का रास्ता बनाओ.
मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील रस्ते मंजूर झाल्यानंतरही अद्याप गेल्या 15 वर्षापासून येथे शाळकरी विद्यार्थ्यांकरिता एकही रस्ता नसल्याने कदम यांनी प्रशासन व लोकप्रतिनिधींना माध्यमांद्वारे खडेबोल सुनावले.
15 वर्ष सत्ता भोगणाऱ्या लोकप्रतिनिधीला लोकांच्या समस्येकडे बघण्यासाठी 15 मिनिटसुद्धा टाईम नाहीत.
My name is Alia Firdaus. मैं छठी क्लास में पढ़ती हूँ. हम रोज इस कीचड़ के वजह से गिर जाते हैं, फिर हमें कपड़े बदलने के लिए घर जाना पड़ता है, पर हमारी स्कूल गिर जाती है और हमारे स्कूल के लिए बहुत ज़्यादा टाइम हो जाता है. प्लीज़ कृपया करके हमारा रोड, ये स्कूल का रास्ता बनाओ.
Vidarbha news bureau, Amravati.